कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी येथे लवकरच शासकीय पत्रकार भवन उभारण्यात येणार असल्याची माहिती उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
आपल्या सगळ्यांचं पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो आणि आज विशेषतः प्रशासकीय कामकाजासाठी नियोजन मंडळाचा आढावा घेण्यासाठी मी जो वेळ ठेवला होता त्याच्यातून या वर्षीसाठी अनेक मोठे उपक्रम या जिल्ह्यामध्ये सुरू करण्याचा आपण निर्णय घेतला आहे. कदाचित हे जाहीर झाल्यानंतर कोणतरी असं म्हणू म्हणू शकेल की निवडणुका आल्यात म्हणून हे निर्णय घेतलेले आहेत, पण याच्या सगळ्या वर्क ऑर्डर आचारसंहितेच्या अगोदर आम्ही देणार आहोत. आज पत्रकार परिषद असल्यामुळं माझी जी अनेक वर्षाची मनापासून जी इच्छा होती, जे सिंधुदुर्गामध्ये मी केलं ते म्हणजे आपल्या सगळ्या पत्रकारांसाठी एक पत्रकार भवन असावं अशी मी अनेक वर्ष प्रयत्न करत होतो, अनेक मंडळींशी चर्चा करत होतो. उद्योग विभाग माझ्याकडे असल्यामुळं एम I D सीचा अध्यक्ष मी आहे. तर परवा झालेल्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये रत्नागिरीच्या शासकीय पत्रकार भवनासाठी तीन गुंठे जमीन आम्ही नाममात्र दरानं द्यायचा निर्णय घेतलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना. आणि आजच्या बैठकीमध्ये हे पत्रकार भवन बांधण्यासाठी पहिल्या टप्प्याचे एक कोटी रुपये आम्ही मंजूर केलेले आहेत. त्याचा प्लान देखील येत्या सात आठ दिवसामध्ये तयार होईल आणि आमचं टार्गेट पंधरा ते वीस तारखेच्या आत या कामाला सुरुवात करावी असं आमचं टार्गेट आहे. मी शासकीय पत्रकार भवन याचा उल्लेख एवढ्यासाठीच केला कारण आपल्या पत्रकारांच्या ज्या संघटना आहेत त्या संघटना अनेक असल्यामुळं कुठं वादामध्ये मला पडायचं नाही आणि म्हणून शासकीय पत्रकार भवन हे सगळ्याच पत्रकारांसाठी खुलं व्हावं यासाठी हा आज आम्ही निर्णय घेतलेला आहे. दुसरा एक निर्णय घेतला आहे की आपल्याकडे एक स्वातंत्र्यवीर वीर सावरकर नाट्यगृह आहे, त्याची कपॅसिटी नऊशे एकोणसाठ सीटची आहे, पण रत्नागिरी शहर वाढतं आहे आणि विशेषतः आज मी पॉलिटेक्निकच्या कॅम्पसमध्ये जाऊन आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आत्ताच इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांची संख्या ही साडेआठशे झालेली आहे, पॉलिटेक्निकची संख्या ही जवळजवळ पंधराशे आहे, मेडिकल कॉलेजची विद्यार्थ्यांची संख्या ही पाचशेपर्यंत जाणार आहे, डी फार्म असेल, बी फार्म असेल, एम फार्म असेल या मुलांची संख्या देखील पाचशेपर्यंत जाणार आहे. लॉ कॉलेज आपल्याकडे मंजूर झालं आहे, त्याची संख्या देखील पाचशेपर्यंत जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी घोषणा शासनाने केली आणि त्याची अंमलबजावणी काल अर्थमंत्र्यांनी करण्याचा निर्णय घेतला ते म्हणजे सागरी विद्यापीठ, त्याला देखील शेकडो विद्यार्थी सागरी विद्यापीठ जे होतं आहे त्याच्यामधली देखील मुलं आहेत. आता माझ्याबरोबर कोका कोलाची मॅनेजमेंट देखील माझ्यासोबत आहे. कोका कोला स्वतःचं ट्रेनिंग सेंटर सुरू करत आहे आणि परवाच्या बोर्डाच्या मिटिंगमध्ये टाटाबरोबर आम्ही एक ट्रेनिंग सेंटर सुरू करतो आहे. अशी हजारो मुलं ही रत्नागिरीमध्ये शिकतील, ट्रेनिंग घेतील, परंतु त्यांच्यासाठी कुठं ऑडिटोरियम नाही आहे. तर ते पॉलिटेक्निकच्या कॅम्पसमध्ये बांधण्याचा निर्णय दहा कोटी रुपये खर्च करून आज आम्ही बैठकीमध्ये घेतलेला आहे
रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खैराची मोफत झाडे देण्यात येणार असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितले आणि त्यांनी गड संवर्धन, I T I upgrade, eco tourism इत्यादी कामाविषयी माहिती दिली.
आणि त्याची सुरुवात देखील या महिन्याभरात आम्ही कामाची करणार आहोत. साडेसहाशे ते सातशे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की खैराची लागवड ही फार मोठ्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये होते आणि आज मी ज्यावेळी आढावा घेतला वन खात्याकडनं ते माझ्या असं लक्षात आलं की खैर या झाडाची खैर ना खैराची झाडं आपण जर मोफत शेतकऱ्यांना दिली आणि त्याची लागवड जर जिल्ह्यामध्ये झाली तर रोजगाराचं एक साधन फार मोठं निर्माण होऊ शकतं. म्हणून दोन कोटी रुपये हे या योजनेचा उपयोग करून घेण्यासाठी आम्ही ठेवलेले आहेत. सध्या एक लाख खैराची झाडं आपल्याकडे तयार आहेत. त्याचं वाटप येत्या आठ ते दहा दिवसामध्ये सुरू होईल. पुढचे आठ दिवस हे शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी आपण जाहीर केलेले आहेत. त्याच्यातनं जी नोंदणी होईल त्यांना वैयक्तिक ही रोपं शासनाकडनं वाटली जातील, मोफत देणार. यावेळी I T आयसाठी डी पी सीमध्ये एक हेड निर्माण झाला आहे आणि त्याच्यासाठी दोन कोटी रुपये आपल्याला आलेले आहेत. तर I T आयचं अपग्रेडेशन करण्यासाठी दोन कोटी रुपये द्यायचा निर्णय आजच्या बैठकीत झाला आहे. जिल्हा माहिती अधिकारी आमचे जे आहेत सातपुते, त्यांना गतिमान करण्यासाठी गतिमान कार्यक्रमातनं त्यांना गाडी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यानंतर गोमाता संरक्षणासाठी जे काय आंदोलन झालेलं होतं, ज्या काही रास्ता रोकोच्या काही गोष्टी झालेल्या होत्या, त्याच्यावर कायमस्वरूपी मार्ग काढणं गरजेचं आहे. म्हणून एक गोमातांसाठी ॲम्ब्युलन्स द्यायचा देखील निर्णय आज आम्ही बैठकीमध्ये घेतलेला आहे. इको टुरिझमसाठी यावेळी पैसे आलेले आहेत. आरेवारेमध्ये वन खात्याची जी शा शहाण्णव एकर जागा आहे, बरोबर ना, त्या शहाण्णव एकर जागेमध्ये पार्टली इको टुरिझमसाठी दोन कोटी रुपये द्यायचा आम्ही आज निर्णय घेतला आहे. गड संवर्धनासाठी यावर्षी चार कोटी पंचावन्न लाख रुपये आलेले आहेत. तर रत्नदुर्ग किल्ला संवर्धन आणि जयगड किल्ला संवर्धन याच्यासाठी दोन आणि दोन चार कोटी रुपये खर्च करण्याचा आपण निर्णय घेतला आहे.
जिल्ह्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी चर्चा करून नदीतील गाळ उपसण्याचा मोठा कार्यक्रम यावर्षी आपण हातामध्ये घेतोय आणि प्रत्येक लोकप्रतिनिधीकडनं नावं घेऊन पन्नास लाख रुपये डिझेलला देऊन नाम फाउंडेशनमार्फत हा गाळ काढण्याचा मोठा कार्यक्रम पाऊस संपल्यानंतर आपण जिल्ह्यामध्ये सुरू करतोय. आता नाम फाउंडेशनचे सर्वेसर्वा जे नाना पाटेकर आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. येत्या चार ते पाच दिवसात येऊन ते पूर्ण जिल्ह्याच्या ह्या नद्यांची पाहणी करतील आणि पाऊस संपल्यावर हा गाळ काढण्याला सुरुवात होईल.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.